तांब्याच्या भांड्यामध्ये रात्रभर पाणी ठेवा आणि सकाळी उपाशीपोटी ते पाणी प्या. त्याच्यामुळे विविध प्रकारचे आजार आपल्याला होणार नाहीत असं आपण नेहमी ऐकत असतो. याच्यामध्ये खरंच किती तथ्य आहे आणि ते जर प्यायचं असेल तर काय सावधानता बाळगली पाहिजे हे आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, आयुर्वेदाचार्य. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब. तांब्याच्या भांड्यामध्ये जर तुम्ही पाणी ठेवत असाल आणि ते पित असाल तर त्याच्याबद्दल काही सावधानता बाळगली पाहिजे, ती काय ते आपण आता जाणून घेऊयात. तांब्याचं जे भांडं आहे ते शुद्ध स्वरूपाचं तांबं त्याच्यासाठी वापरलं गेलेलं पाहिजे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची भेसळ असू नये, म्हणजे पाण्यामध्ये त्या धातूचे अंश त्यामध्ये जाणार नाहीत. तांब्याचं जे भांडं आहे ते आतूनही आणि बाहेरूनही पूर्णपणे स्वच्छ असावं. तांब्याचं पाणी आणि हवेशी संपर्क आल्यानंतर ऑक्सिडेशन होऊन त्याच्यावर एक लेअर तयार होते आणि ती जर पोटात आत गेली तर त्याच्यापासून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे त्रास होऊ शकतात. तांब्याच्या भांड्यामध्ये लिंबू सरबत किंवा कोणताही आंबट पदार्थ किंवा कोणतेही ज्यूस, ताक असे पदार्थ ठेवू नयेत, कारण ते ॲसिडिक आहेत. त्यांचा तांब्याशी केमिकल रिॲक्शन होऊन पॉयझनस केमिकल तयार होतात आणि ते आपल्या शरीरासाठी घातक असे असतात. रात्रभर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी साठवून ठेवू नये. रात्रभर हा कालावधी खूप मोठा आहे, त्यामुळे पाण्याची चव बदलते, पाण्यावर एक प्रकारची लेयर येते. त्यामुळे अशा प्रकारचं पाणी हे आयुर्वेदाने अहितकर असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर पाणी पिणं हेही आयुर्वेदामध्ये कुठेही वर्णन केलेलं नाही आहे, किंवा रात्रभर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ठेवून ते पाणी सकाळी उपाशीपोटी घेतलं पाहिजे असंही आयुर्वेदामध्ये कुठेही सांगितलेलं नाही आहे. त्यामुळे जर तांब्याच्या भांड्यातलं पाणी जर तुम्हाला प्यायचं असेल तर सकाळी सूर्योदयाच्या वेळी तांब्याच्या भांड्यामध्ये स्वच्छ घासून त्यामध्ये पाणी भरावं आणि ते पाणी सूर्यास्तापर्यंत सेवन करावं. सूर्यास्तानंतर पाणी हे कमीत कमी प्रमाणामध्ये प्यायचं असतं, त्यामुळे शक्यतो ते पाणी सूर्यास्तापर्यंत प्यावं. भावप्रकाश निघंटूमध्ये तांब्याचे गुणधर्म सांगितले आहेत, त्यानुसार तांबे हे उष्ण गुणधर्माचे आहे, कफ कमी करणारे आहे, लेखन कर्म हे त्याचं आहे. त्यानुसार जर म्हटलं तर तांबे हे शरीरामध्ये उष्णता वाढवणारं आहे. त्यामुळे ज्या लोकांची कफ प्रकृती आहे, ज्यांचं वजन जास्त आहे, ज्यांच्यामध्ये पोटाचा घेर वाढलेला आहे, पोटामध्ये कृमी आहेत, ज्यांना अजीर्ण झालेलं आहे, लिव्हरशी संबंधित ज्यांना काही त्रास आहेत, अशा लोकांसाठी हे पाणी हितकर ठरेल. परंतु जे लोक पित्त प्रकृतीचे आहेत, ज्यांना पोटामध्ये कुठे अल्सर आहेत किंवा रजस्राव म्हणजेच ज्या महिलांना मासिक पाळीमध्ये जास्त प्रमाणामध्ये रक्तस्राव होतो त्या स्त्रियांमध्ये किंवा इतर कोणत्याही ठिकाणातून ज्या लोकांना रक्तस्राव होतो आहे अशा लोकांना हे हितकर नाही, म्हणजेच ह्या लोकांसाठी हे घातक ठरू शकतं. तांब्याच्या भांड्यामध्ये कधीही पाणी उकळू नये किंवा उकळलेलं पाणी तांब्याच्या भांड्यामध्ये टाकू नये. जर पाणी उकळलं असेल तर ते पाणी थंड करावं आणि मग ते तांब्याच्या भांड्यामध्ये टाकावं. उकळलेलं पाणी लगेचच गरम असताना तांब्याच्या भांड्यामध्ये टाकू नये. पुढचा मुद्दा आहे अति सर्वत्र वर्जयेत. म्हणजेच तुम्हाला तांब्याच्या भांड्यातल्या पाण्याचे फायदे कोणीतरी सांगितलेत म्हणून तुम्ही खूप दिवसपर्यंत तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलेलं पाणी पित आहात तर ते नक्कीच तुमच्यासाठी घातक ठरू शकतं. काही दिवस झाल्यानंतर किंवा काही महिने झाल्यानंतर त्याच्यामध्ये गॅप करणं गरजेचं आहे. आता हा गॅप किती दिवसांचा असला पाहिजे हे प्रत्येकानुसार वेगवेगळा कालावधी असू शकतो. याच्यासाठी तुमची प्रकृती काय आहे, तुम्हाला ते सूट करत आहे का हे पाहून ते ठरवावं लागतं किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या एखाद्या वैद्यांचा सल्ला याच्या बाबतीत घेऊ शकता. आता तांब हाच धातू सर्वात चांगला आहे का? <clears throat> काही दिवसांपूर्वीपर्यंत आपल्या घरामध्ये मातीची भांडी वापरली जायची किंवा पितळाची भांडी असायची. त्या पितळाची भांडी जशीच्या तशी वापरली जात नव्हती, त्यांना आतून कलई दिलेली असायची. कलई देण्यासाठी टीनचा वापर केलेला असायचा किंवा त्याही अगोदर सोन्याची किंवा चांदीची भांडी वापरली जायची. आता सोने किंवा चांदीची भांडी वापरणं शक्य नाही आहे, त्यामुळे जर तुम्हाला सोने किंवा चांदी सिद्ध केलेलं पाणी पिऊ शकता तुम्ही. त्याच्यासाठी 24 कॅरेटचं सोन्याचं नाणं असेल किंवा चांदीचं नाणं असेल ते तुम्ही पाण्यामध्ये टाकून ठेवू शकता आणि ते पाणी उकळून थंड झाल्यावर पिऊ शकता. अशा पद्धतीने सुवर्णसिद्ध जल हे प्रत्येकासाठी अतिशय फायदेशीर आहे. विविध आजारांपासून त्यामुळे रक्षण होते. थोडक्यात, ज्या लोकांची कफ प्रकृती आहे, ज्यांना वजन वाढलेलं आहे, दम्याचा त्रास आहे, वारंवार सर्दी खोकल्याचा त्रास होतो अशा लोकांसाठी, त्याचबरोबर लिव्हरचा ज्यांना त्रास आहे अशा लोकांसाठी तांब्याच्या भांड्यातलं पाणी हे एक वरदान आहे. तर ज्या लोकांची प्रकृती पित्तप्रधान आहे अशा लोकांसाठी, म्हणजेच ज्यांना ॲसिडिटीचा त्रास होतोय, ज्यांना शरीरातून कोणत्याही भागातून रक्तस्राव होण्याचा त्रास होत आहे अशा लोकांसाठी तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिणं हे हितकर नाही आहे. आशा आहे या सर्व माहितीचा तुम्हा सर्वांना नक्कीच फायदा होईल आणि आपल्या गरजेनुसार आपली प्रकृती पाहून तुम्ही तांब्याच्या भांड्यामधलं पाणी तुमच्यासाठी योग्य आहे की नाही हे ठरवू शकाल. धन्यवाद.